जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगेंबो तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. सुप्रभात सगळ्यांना. आता निघालो आहे कामावर. कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला का? म्हणजे मी तुमच्याशी काही संवाद साधला आहे, तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर श्री स्वामी समर्थ. आपला हा नेहमीचा सिग्नल, इथे गर्दी असते, ट्रॅफिक असते बेसिकली. बघा इथून ट्रेन दिसते जाताना. येस, पण हा क्रॉस करत असताना मी vlogging बंद करतो बेसिकली. कॉटन ग्रीन स्टेशन इकडे त्या दिवशी खूप घाण होती या साईडला, उजव्या साईडला, पण आता बऱ्यापैकी घाण म्हणजे ॲक्च्युली ते काम करतायत, माती वगैरे सगळं होतं. नशीब काढलं नाही, म्हणजे काढलं नाही खूप आधी. तर आज म्हटलं ब्लॉग करतोय तर आज बोलू आपण. चला फायनली आपण ट्रेन पकडले. पण झालं असं की आपण आपली गोरेगाव ट्रेन न पकडता बांद्रा ट्रेन पकडले. बांद्रा ट्रेन पकडायचा प्रॉब्लेम हा आहे की बांद्राला उतरावं आणि त्यानंतर दुसरी ट्रेन पकडायची आणि मग तिकडनं ती ट्रेन जाते. आणि त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम हा आहे की बांद्र्याला जेव्हा आपली ट्रेन पोहोचते तेव्हा असं होतं की धावत आपल्याला जावं लागतं. एक गोरेगाव ट्रेन असते 1 नंबर प्लॅटफॉर्मवर, ती पकडावी लागते. तर ती चुकली तर मग काय अर्थ नाही. त्यानंतर मग ह्या इकडच्या येणाऱ्या ट्रेनचा आणि तिकडच्या ट्रेनचा सेम टायमिंग होतो, ऑलमोस्ट सेम टायमिंगवर पोहोचतात. सो काय करणार, म्हटलं चला आज जाऊया या ट्रेनने, थोडंसं पळावं लागणार आहे. हां, आपण सगळ्यांना एक सजेशन देईन की पळत ट्रेन पकडू नका. मी देखील बघतो, जर ट्रेन जात असेल तर मी सोडून देतो. मी चढायला वगैरे भानगडीत पडत नाही. एक दिवस काय होणार आहे, तुम्हाला शिव्या पडतील, बाकीच्या त्यापेक्षा जास्त काय होणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे आपला जीव, तो सांभाळा. चला चला फायनली आपण बांद्रा स्टेशनला पोहोचलो. आता पळत पळत आपली ट्रेन पकडायची आहे. ऑलरेडी ट्रेन लागली, धावत येऊन काय अर्थ नाही, ट्रेन निघाली. धावत येऊन हाच प्रॉब्लेम होतो. नशिबाने ट्रेन मिळाली तर. पण ही 8:19ची ट्रेन होती, लेट होती. ती 8:19ची लागली, त्याच्या आधीची ट्रेन होती, लेट होती. बघू, कदाचित अजून गोरेगाव ट्रेन गेली नाही आहे. तर ॲक्च्युली गोरेगाव ट्रेनच लागले, पण लेट आहे ट्रेन, त्यामुळे नशीब आपल्याला मिळते. 8:22ची गोरेगाव ट्रेन आहे, 8:25 झाले आहेत आता. हो, ती ट्रेन आपल्याला मिळते आहे, पण ट्रेन लेट आहे म्हणजे आपल्याला पण लेट होणार आहे, हे पण तेवढंच सत्य आहे. चला बघा ट्रेन येते आता.
आता वाजलेले आहेत 11:50-55 झाले असतील आणि आता मी कुठे बाहेर पडलो आहे, तर बाहेर चाललो आहे अभिच्या घरी. ताऊचा बड्डे, म्हणजे अभिच्या बायकोचा, तिला मी ताऊ म्हणतो प्रेमाने. तर चला केकवाला चालू आहे का बघूया ते. आपण केक आणला आणि आपला थोडासा पोपट झाला. पोपट झाला म्हणण्यापेक्षा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tau, happy birthday to you. हा केक ऑलरेडी या लोकांनी आणला होता.
दुसरी नाईफ घे ना.
केक वाटप, केक वाटप, केक वाटप, केक वाटप चालू आहे, केक वाटप चालू आहे.
ठीक आहे फोन.
हे बघा, ह्या आमच्या बहिणाबाई म्हणजे अभिची बायको, तुम्ही ओळखता तिला, मे बी मागच्या कुठल्या तरी ब्लॉगमध्ये आहे तो असा.
हाय. ब्लॉग मध्ये असेल.
हा, तर आधीचा बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 12 वाजता आलोय मी आणि आपला एक पोपट झाला की आधीच एक केक आणलेला होता, मला वाटलं मी पहिला असेल <laughs> पण ठीक आहे चला.
धन्यवाद.
आता त्याला सांगतोय नको कापू, तरी पण त्याचा केक कापतोय.
चालेल.
आता परत एवढा केक कोण खाणार आहे? आत्ताच जस्ट सगळेजण खाऊन झालेत.
अरे मी खाणार ना.
हा अच्छा, तू खाणार, ओके, तो खाणार म्हणतोय. चला ठीक आहे. ही आई, कसा आहे केक, आवडला? शानदार, मग आवडला बस. हा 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 काहीतरी म्हणतोय, काय म्हणतोय?
चॅनलला कोणा सबस्क्राईब नाही करायचं.
ए
सबस्क्राईब नाही करायचं. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी परत सबस्क्राईब बटन दाबू नका असं तो म्हणतोय. हा तेच.
अच्छा भाऊ कट.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
थांब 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 जाऊ रे.
Happy birthday to you Tau, happy birthday to you Tau, happy birthday dear Tau, happy birthday to you. अरे वा, आपलं मन राखण्यासाठी म्हणून तिने आपला पण केक कापलेला आहे. खूप खूप धन्यवाद मंडळावर.
भाऊ जास्त नाही देतो, थोडा आहे, क्रीम आहे
नाही खाल्ला तर
तर
पटकन खाऊन टाक.
उद्या मी हाय.
येस, तर म्हणून मी आजचा ब्लॉग करायचं थोडं थांबलो होतो, कारण की मला हा शूट करायचा होता त्यासाठी, कारण की उद्या संध्याकाळी टाईम मिळणार नाही मिळणार माहिती नाही.
तो मी याला खाली आहे, त्याला फोन करतोय, याला फोन नाही. ए थांब थांब बाबूला दे.
बघू तिला काय आवडेल माहिती नाही, कोणता फ्लेवर आवडेल माहिती नाही कॅडबरीचा. सो that मी सगळे फ्लेवर्स घेऊन आलोय, प्रत्येकातलं एक एक, आणि यातलं काय नाही आवडलं तर मग ॲटलिस्ट हे तरी खाईल. आणि हा म्हणतोय शाणा की तिला नाही, हे सगळं मला असणार आहे, तुला नाही, तुला नाही.
थांब थांब थांब, तिला देऊया, तिला देतो मग तू घे, तिला दिल्यावर मग तू घे.
हे काय आहे? मला हे द्यायचं.
हा तिच्याकडनं घे नंतर. इकडे इकडे बाजूला बाजूला, पहिलं देऊ दे तरी मला.
अरे एवढा ब्लॉग्स करतोय ना तो, करू दे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. आता कुठला फ्लेवर तुला
बापरे, एवढे सारे फ्लेवर्स.
Thank you.
आवडणार माहिती नाही, सो that हे इकडे गेलंय सगळं आता.
ते बघ, सगळे तिकडे गेले. नाही नाही, माझ्यात मी नाही देणार.
<laughs> आता डिसाईड करा दोघं.
सॉरी टू से, पण मी नाही देणार. नाही.
हे बघा, हे पण आणलं होतं आणि हे पण आणलं होतं, पण झालं असं की मॅक्सीवर असल्यामुळे ती म्हणाली की नाही आता मी हे नाही घालत, तर उद्या केक कट करताना ती घालेल आणि आपल्याला फोटो पाठवेल असं म्हणाले.
हे माझ्यासाठी आहे. कृपया उद्या फोन करा.
बाकी बघू, कृपया उद्या फोन करा म्हणजे हा अच्छा व्हिडिओ कॉल कर ते हा परिधान केल्यानंतर.
नक्की.
तर अजूनही या लोकांचं डिसाईड होतंय की आपण आता
अरे फोटो.
मम्मा, हे वाला मी घेणार, हे दोन मी.
कोणते कॅडबरी कोण खाणार. तर येस, मी आता थोडं बोलतो, खूप दिवसानंतर आलोय, भेटतो त्यांना व्यवस्थित प्रॉपर. तर आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. माहिती आहे की थोडा छोटा ब्लॉग झाला आहे, पण हिच्या बड्डेचा ब्लॉग शूट करायचा होता म्हणून मी थांबलो होतो दिवसभर. तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅपी बड्डे म्हणून, हॅपी बड्डे भाग्यश्री म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
खा सबस्क्राईब, लाईक करा आणि शेअर करा याच्या मम्मीचा व्हिडिओ सगळीकडे. ठीक आहे, खा प्या मस्त, आपल्या परिवारांची काळजी घ्या.
अरे माझ्या
जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी Samarth.
थांबा एक मिनिट. Bye bye bye.